तर गाईज आमची आता झोप झालेली आहे, म्हणजे चालूच आहे अजून, झोपतोयच आम्ही सारखं, उठ की सूट झोपतोय झोपतोय. काय आमच्या झोपेला तोडच नाही आहे. आता थोड्या वेळात मी असा आहे, थोड्या वेळ माझे चार पाय वर होणार असं ह्यांचं म्हणणं आहे, झालेलं आहे. चारही पाय वरती केलेले आहेत साहेबांनी.
खोपडी तोड, खोपडी तोड साले.
Hello guys, good morning, welcome to my new blog. तर गाईज आमची आता झोप झालेली आहे, म्हणजे चालूच आहे अजून, झोपतोयच आम्ही सारखं, उठ की सूट झोपतोय झोपतोय.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
काय आमच्या झोपेला तोडच नाही आहे. आता थोड्या वेळात मी असा आहे, थोड्या वेळ माझे चार पाय वर होणार असं ह्यांचं म्हणणं आहे साहेबांचं. काय म्हणायचं आहे बघू, नाही बघू बघू. गॉडझिला आहे आमच्या घरातलं, गॉडझिला. चला आता दूध आणा जाऊया आणि आल्यावर भेटूया. तुला जाऊ मी दूध आणायला, दूध आणायला जाऊ का ग? ए ए अगं बापरे, डिस्टर्ब झाला, डिस्टर्ब झाला. चला जातो मी, जातो मी, बाय बाय. <laughs> व्यायाम सुरू झाला,
व्यायाम करून आले तर व्यायाम कसला सुरू होतो?
बसून व्यायाम नुसतं पाहिजे यांना. मग दोन काय 6 तास करते, जेवढं उभारून करचाल तेवढं बेस्ट.
बेस्ट.
झाला चहा, चहा झालेला आहे.
चहा झाला, दूध आहे गरम.
गरम आहे का? ओके चला चहा पिऊया. आत्ताच फ्रेश होऊन आलेला आहे, हे अजून व्हायचे फ्रेश. चला
चला.
7:30 वाजून गेलेले आहेत गाईज, आणि जसं मी म्हणालो तसंच झालेलं आहे. चारी पाय वरती गेलेले आहेत साहेबांनी, निवांत झोपलेले आहेत, पहुडलेले आहेत असं म्हटलं तरी चालेल. मस्तपैकी पसरून झोपलेला आहे, झोपू द्यायला. चला आपण आता जाऊया, नाश्ता करू आणि जाऊ दुकानाला. या साहेबांचा चार पायवर काय मजा राहतात. पप्पांचं आवरलं नाही, पप्पांचं आवरायला लागलेलं आहे, मम्मीचं आवरलं नाही. आज काय तर बटाट्याची भाजी दिसते काही, स्पेशल बटाट्याची भाजी. पण नाश्त्याला काय आहे?
शाबू आहे,
शाबू. वा कुठं आहे दिसेना?
शाबू आहे, शिरा आहे. हा
शाबूची खिचडी काय स्पेशल. चला खाऊया आणि भेटू.
तुमचे पैसे 5 पैसे.
तर आज बाप्पा जेवण बनवत आहेत. आता आलेलो आहे वापस घरी, फ्रेश झालेलो आहे, आता जेवूया.
भात करपल.
मॅडम आलेले आहेत, भात करपेल असे म्हणतात, गरम खायची सवय असल्या उन्हाळ्यात.
आहेत पण गरम पाणी आंघोळीला, गरम जेवण आंघोळीचं आपलं जेवायला.
बर या तुम्ही पण कंटाळा तर खावा घास भरण पडा.
पडा हे बघा, दुपारी झोपून कंटाळा मला आहे माझं.
तुम्हाला म्हणलं रे.
ए बाबा, ए बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा, मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
माझं काय नाही, मला 4ला उठायचं आहे.
चहा.
खरंच सांगते जरा, पटतच नाही. चला जीवया.
त्याचे थोडी टाकायची.
आज मम्मीने केलेलं आहे भुंगीची जी शिमला मिरची आहे तिची बारीक
मी टाकली आता. तिन्ही मी ह्याच्यात टाकले आता आपला हे बी ह्याचा बी आणला आहे.
भाजी केलेली आहे, चपाती, काकडी आहे, वांग्याचं कालवण आहे. एका सबस्क्राईबचं म्हणणं होतं तुमच्या घरासारखं वांगच असते असं म्हणलेलं आहे.
बर.
आमच्या घरात वांगच असतं, काय करायचं म्हणजे असं रेग्युलर एक 2-4 दिवसांना वांगं असतंच.
कोणी कोणी सांगितलं? कोण म्हणलं?
आणि आज आहे मसाले भात स्पेशल, तर चला खाऊया दणकाटून. कुठे गेलीस, कुठे गेलीस, कुठे गेलीस? आली मी. अगं रे आलो. <laughs> पप्पी किस्सी केलास किस्सी. चल ब्लॉगला बंद करूया, ब्लॉगला संपूया, संपूया, संपूया का सांग ब्लॉगला? हां बघू ब्लॉगला संपूया वे बर. तर चला गाईज ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हां भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तर तले बाय कर, चल बाय कर, बाय कर, bye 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 guys, bye.